आपल्या मराठी S News चॅनलच्या वतीने घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीस या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत कोल्हापूर येथील महेश मुरलीधर कडणे यांनी भाग घेतला असून त्यांनी घरात लाडक्या बाप्पासमोर पंढरपूर श्री विठ्ठल मंदिराच्या गर्भगृहाची प्रतिमा साकारली आहे. दरम्यान कोल्हापूरचे महेश कडणे यांच्या घरी गणेश चतुर्थीला दरवर्षी वैशिष्ट्यपूर्ण सजावट करण्यात येते. दरम्यान यंदा देखील वैशिष्ट्यपूर्ण सजावटीच्या मालिकेमध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिराच्या गर्भगृहाची प्रतिमा साकारली आहे. पूर्ण उंचीच्या विठ्ठल मूर्तीसह गर्भागारात विराजमान श्री गणरायाचं दर्शन सजावटमधून घडवलं असून या सजावटीचा संपूर्ण व्हिडिओ बघून युजरची संख्या वाढवत जास्त युजर संख्याच विजेता ठरवणार असून व्हिडिओ खालील सबस्क्राईबला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करून महेश मुरलीधर कडणे यांना वोट करा आणि यंदाचा माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीसचे मानकरी ठरवा.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली, धीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. माझी विठाई लागो डोळा लागो देई सावराया आणि पामरा, माझी विठाई होई बाप कधी आई सावराया आणि पामरा. ओ पांडुरंग पांडुरंग ओ पांडुरंग, गंध ललाटी कस्तुरी, गळा गुंफुनी मंजिरी, वैकुंठाचा स्वामी हरियाला हा पंढरी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी.
विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.